महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. माहूर नाभिक समाजाची वार्षिक आढावा बैठक संपन्न. सुरेश गोविंदराव शिंदे यांची नूतन तालुका अध्यक्षपदी निवड. माहूर येथे नाभिक समाजाची वार्षिक आढावा बैठक दिनांक बावीस रोजी उत्साहात पार पडली. या बैठकीत चालू वर्षातील कामकाजाचा आढावा घेत अनेक महत्त्वाचे विषय चर्चेस आले. मावळते तालुका अध्यक्ष जगदीश वडसकर यांनी नूतन तालुका अध्यक्ष निवडीची घोषणा केली. बैठकीस नांदेड जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय चापलकर, नांदेड शहराध्यक्ष बाळू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण लिंगमपल्ली, किनवट शहराध्यक्ष अमोल हडतकर, तसेच बाबूराव चिल्लेकर, गजू शिंदे, प्रदीप शेकुरवार, विलास राऊत, योगेश खुडखुडे, विनोद लिंगनवार, गोलू राऊत कोकाटे यांच्यासह समाजातील मान्यवरांची उपस्थिती होती. समाज बांधवांनी एकमताने सुरेश गोविंदराव शिंदे यांची माहूर तालुका नाभिक समाज अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याचप्रमाणे नाभिक महिला तालुका समितीच्या अध्यक्षपदी सुरेखाताई तळणकर यांचीही एकमताने निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर सुरेखाताई तळणकर म्हणाल्या, महिला सक्षमीकरणाला चालना देणे हे माझे प्रमुख ध्येय आहे. समाजातील कोणतीही महिला अडचणीत असल्यास तिने मला निसंकोच संपर्क करावा. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीने समाजात उता उत्साहाचे वातावरण असून आगामी कार्यकाळात समाज विकासासाठी ठोस पावले उचलली जाणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. प्रतिनिधी महाराष्ट्र क्रांती न्यूज, संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.